असं भांडं बसवा मलाच मिळणार नाही. आणि पहिल्यांदा टेप विसरलो होतो मी घरी, नंतर पुन्हा जाऊन आणलाय कसं तरी.
चांगलं बसवा बुवा, नाही तर आमचा पाणी रुकायचं बुवा.
कसं रुकन पहिल्यांदा काय करावं लागतं विचारावं लागेल पप्पाला आधी.
बंद कर ना आधी.
ते घर मालक विचारत मॅडम माझ्या बस येते का नाही का?
करा आता कशी काशी करायची होय.
काय करायची करा म्हणून काशी आमची होय. तर सकाळचे वाजले साडे नऊ बरं का, आणि मी आताशी उठलोय, नेमकं चहा गेले बाबा पाठीमागं बरोबर. आता साडेनऊ वाजले तर मी विचार करायला इतक्या लेट कसं काय उठलो मी बरोबर. काल थोडंफार जास्त काम झालं त्याच्यामुळं, तसं काय जास्त काम नव्हतं म्हणा, पण ते कापूस भरायचा होता का ते थोडंफार मला जास्त वाटलं त्याच्यामुळं. आणि मी व्हिडिओचा शेड्यूल रात्रीच केलेला होता त्याच्यामुळे जास्त सकाळी जेव पण आला नाही. बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय होणार. तर एक एक टाईपला म्हणत संडासचं भांडं बसवायचे आणि एक टाईपला म्हणतात रेती चाळायची. बघू आणखी काय होते मग ते. आणि संडासचं भांडं तर बसवायचं असलं तर बसून घेऊ, जर नाही म्हणले तर रेती चालू. कोणचं काम आपल्यासारखे सारखं कोणचं काम आपल्यासाठी सारखंच आहे, त्याच्यामुळे काय जास्त टेन्शन घ्यायचं नाही. तर चला आंघोळ वगैरे करू. बघा मित्रांनो, सकाळ सकाळी आंघोळ न करता नाश्ता पाणी चालू आहे.
माया आजीनं पोहे केले.
हां मग
<laughs> माया आजीनं पोहे केले तर उठल्या उठल्या नाही नाही
तुया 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 आजीने का म्या माझ्या आजीने?
<laughs> भयाच्या आजीनं.
हां
<laughs>
ते बघा पोहे गिये खातो बेस्ट, आंघोळ गिंघोळ करतो नंतर. लई टाईम झाला भाऊ, खाऊ एकदा नाश्ता पाणी करू, मग डायरेक्ट आंघोळ केली की भांग पाडला की नीट काम जायचं आहे. आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. तर तुम्हाला पाठीमाग पसारा दिसत असेल, स्वेटर, टावेल, गन, कंगवा, परत तेलाचं तेल तर तसं मी लावित नाही, पण निसा आणलं सोबत वगैरे टेकन द्यावर बरं. हां ते आज बघू काय करायचं ते ते बघू. आणि आपला तर नाश्ता झाला विषय काय, आता डायरेक्ट कामावर चलो. तर चला मित्रांनो, आता चाललो आपण साईटवर, कारण की ना आपला प्लॅन पुलटा सुलटा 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 झाला आहे. तर आता काहीच नाही, आपल्याला दिवसभर शेती चालायची. आणि काय सांगतात ना बरं, आणखी इथून पुढे जरी फोन आला तर आपल्याला त्याने सांगितलं तसं करावं लागेल नाही. आपलं काय ना प्लॅन सगळा बदलत बदलत जाऊ शकते, त्याच्यामुळे काय तर बघू आता. सध्या त्याला तर रेती चाळायला सांगितली, आणि जर समजा उदाहरणार्थ रे हां तर त्याचा जर फोन आला तर दुसरं काय करायचं, दुसरं बी काय करावं लागेल, तर प्लॅन बदलायला टाईम लागत नाही. तर चला बघू आता साईटवर जाऊ. आणि आमच्यासोबत एक फंटर आहे, त्याला मी दाखवणार नाही. <laughs> पोहोचले आमच्या कामावर. तर तुम्हाला पाठीमागे दिसत असेल चाळणी पण आणलेली आम्ही पुढच्या रूममध्ये, पाठीमागच्या रूममध्ये. तर टाकलेली आता एक जणांना स्पेशल खालून द्यायची आणि एक जणांना स्पेशल इथं चाळणी लावायची. बाज आहे का तिथं चाळणी लावायची आणि बेस्ट एक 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 टोपलं चाळायचं. आणि आज इतकी बखळ चाळायची, इतकी बखळ चाळायची की पुऱ्याला पुऱ्या याचं सलाप सलापाचं सॉरी पुऱ्याला पुऱ्या घराचं प्लास्टर झालं पाहिजे. तर चालूया चालूया आता एकदम. पाणी सांगितलं त्यांना, तहान लागली होती मला त्याच्यामुळे. तर यायलेत घर मला आमची चाळणी लावून झाली. हे बघा, अरे बघा एक जण खालून द्यायला हे. आणि आता इथून मी घ्यायला टोपले आणि डायरेक्ट टाकावले याच्यात. इथं चाळणी लावलेली एवढी मोठी झालेली आहे. आणि बाहेर पण आणखी काही रेती. मित्रांनो आता रेती किती चाळणं झाली. आम्ही काय करणार आता, घरी जाणार, जेवण गिवणं करणार, वापस येणार आणि पुन्हा तिकडे जाणार आणि भांडं बसणार. असा दम आलाय. तर आता जेवण घेऊन झालंय. तर चला आता डाव जाऊ काम वर आलोत आम्ही.
मित्रांनो चला,
आम्ही काय आलोत आमच्या कामावर. आज जरा उलटा भांग पाडा त्याच्यामुळे जरा आज असं झाले. जर असं असलं असतं तर मग जरा प्रॉब्लेम नसता झाला. तर चला आता मित्रांनो, आता आपल्याला बसायचं भांड. कसं भांडं बसवा मलाच मिळणार नाही. आणि पहिल्यांदा ते विसरलो होतो मी घरी, नंतर पुन्हा जाऊन आणलाय कसं तरी.
चांगलं बसवा बुवा, नाही तर आमचा पाणी रुकायचं बुवा.
कसं रुकन काय तर भांडं बसवा आलो खिचत नाही टेप. <laughs> तशी तर टिपलेलं आपल्या संगच आहे, तुम्हाला तर माहिती आहे बरं फोनमध्ये डायरेक्ट. चला आपल्याला काय करा, पहिल्यांदा काय करावं लागतं विचारावं लागेल पप्पाला आधी.
सगळं ये ना आता.
<laughs> ते घर मला विचारत मॅडम माझ्या बस येते कराय का
बंद कर ना आधी.
तर आता कशी काशी करायची होय?
काय करायची करा म्हणून काशी आमची होय. नाही भाऊ, तुला जर काय झालं ना भांड्याला आपण जिम्मेदार बस.
तुम्ही म्हणले काय काही करावं.
हो तसं नाही, तर आता पप्पाला एकदा फोन लावून विचारू असं असं करायचं तर सगळ्यात पहिले काय करावं म्हणून तर विचारू आणि नंतर पण हे करू. मित्रांनो असं बसवलंय आणि <laughs> असं सीन झालंय, असं हसू यायल्यामुळे मला कारण किती कसं झालं. आता बघा इकडचं माप तितकंच इतकं, इकडचं सगळं सगळं माप बरोबर आहे आणि इकडचं बी माप बरोबर आहे. तुम्हाला दाखवतो आता. हो बरोबर आहे, दहा इंच सांगितलं तर दहा इंच घेतले. तर मला घरमालक आणि हे दोघं जण असे हसायलेत. मी म्हणलं मला पहिले फर्स्ट टाइम भांडं बसवलंय मी बरं का, म्हणजे हे. आणि आता कसं झालंय मग मलाच वेळ लागत नाही, जोपर्यंत पप्पा येत नाही तोपर्यंत काय तर काही वेळ लागत नाही ढेकळं. तोपर्यंत जोपर्यंत पप्पा येत नाही तोपर्यंत इकडचं तिकडचं काम करतो मी आणि बघू नंतर पुन्हा काय करायचं. लई अवघड झालं की.
काय तर काम करा निघालो, काय तर काम करा निघालो आणि काय तरच काय काम जरा परफेक्टच लागत आहे. घर मालक बी जरा पैशासारखा पैसा देते, काय नाही, पण त्याच्यामुळं थोडंफार एकदा समजलं असेल तुम्हाला तर बरं ठीक आहे, जाऊ दे. जेवढं सांगितलं तेवढं करून घेऊ आणि बाकीचं बघू काय करायचं. तर शेंगा आणल्यात भाऊ, शेंगा आणि इकडे
एच पीची एका टाकी तुझी. मग रे.
ते काय म्हणले बाई उद्या सकाळी येऊ. आणि इकडे शेंगा
आणि का- ओय
पुरत्या खाऊन बाकीच्या देऊ, जास्त नाही घ्यायचं मला आपल्याला काय घ्या. ते बघा मित्रांनो, इथे घेतलेला अर्ध आणि ते आज अर्ध चाललंय घेऊन. आम्ही दोघं काय बाप चाळायला तिथे,
हा, विषयच नाही, ढिलत नाही.
बाप चाळायला ते खाला. जे ठेव अय चल इकडे दोन मिनिटं माल राहू दे कालवायचा.
खाला लाजत असेल का कुठं?
हं शेंगा खाय चल, शेंगा खा शेंगा.
होय बाय, खाला लाजत असेल कुठं?
पण या भांड्यानं लय परेशान केलं मला, घर मालक ताना तानच. तर बघा मित्रांनो, आता पप्पा बी येऊन गेले, आता हसू यायले मला तर. घर मालक डायरेक्ट टेन्शन कोमातच गेला होता. मेन
काय माणूस आहे याला भांडायचं तर मेळ बसावा ना बाबा. आता मिस्त्री ते आम्हाला काय एवढं तिच्यातलं माहित नाही, तरी मी आम्हाला जाऊ दे, मीच बसितो बाबा मागून आता भांड, तुला नसतं बसित आहे बाबा.
ताना ताना तर म्हणलं मीच बसित सरक बाजूला. आणि खरं सांगायचं म्हणलं तर फर्स्ट टाइम मी भांडं बसवलं, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला. नाहीतर एक्सपिरियन्स असल्या मग काय वाटत नाही.
बाप्पा हे दे ना.
एक्सपिरियन्स असल्या कोणाला बी समजा जरी एक्सपिरियन्स असला तरी कोणाला सांगायची गरज नाही, काय नाही काय नाही, तर डायरेक्ट बसून घेते माणूस. नाही तर असं तर कोण याला विचार त्याला विचार त्याला विचार, मेळ बसत नाही. आता इथून पुढच्या भांड्याला म्हणजे पहिलं आहे, दुसरं तिसरं तीन भांडे बसूस तर मला सध्या काय जास्त मेळ लागणार नाही. आणि जर समजा उदाहरणार्थ लागला तर मग मी बसीन एकटाच कोणाच्या इथे बी, कसं बी कसं बी बसीन, कसं बी तुम्हाला मगच म्हणलं कसं बी कसं नाही बसिनार, कारण की घर मालकांना मी पैसे दिल्यासारखे पैसे देत आहे, त्याच्यामुळे वाईट काम झालं तर मग डायरेक्ट नावच बदनाम होते. त्याच्यामुळे जास्त टेन्शन नाही घ्यायचं, ज्याला याला त्याला विचारून घ्यायचं, संडास बाथरूम आटायचे, त्याच्यामुळं थर घेऊन तुम्हाला दाखवतो. फायनल झालं मित्रांनो, आणि बघा सगळं बघू शकता तुम्ही, ओकेमध्ये झालं. आणि आता काय करू, घरी जाऊ, चहा वगैरे घेऊ आणि नंतर बघू काय करायचं. आणि सध्या हातपाय वगैरे धुवू. तर चला, तर काम मला नेमकं कसं वाटलं कमेंट करून प्लीज सांगा बरं का, कारण की मी फर्स्ट टाईम बसवले आणि घरी गेल्या बोलणे आहेत मला आता. तुला साधं भांडं बसवता येत नाही राव काय. तर चला हातपाय वगैरे धू. मित्रांनो बघा आम्ही घरी पोहोचलो, पण थोडाफार आम्हाला उशीर झाला. तर माझा फोन हां तर समजलंच असेल तुम्हाला नेमकं मला काय म्हणायचं आहे. तर हां तर आता सगळ्या सम सगळ्यासोबत मी जेवण करेल, मम्मीसोबत पप्पासोबत. हां बस दोघंच जण आहे. तर बघू आता आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.